Pushpa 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 Raj.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनल एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही पाहिला आहे, डेमो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारची मराठीमधून editing शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, ह्या व्हिडिओचा लाईक एम आहे दोन हजार कंप्लीट करून टाका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन पण प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला एडिट करायला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. एक म्हणजे व्ही पी एन, दुसरं म्हणजे आपलं Cap Cut Pro ॲप्लिकेशन. तर मित्रांनो, व्ही पी एन तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. प्ले स्टोअरवरून तुम्ही कोणताही एक व्ही पी एन इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि ते सुरुवातीला कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ओपन करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे व्ही पी एन कनेक्ट झाल्याच्या नंतर सरळ बॅक येऊन जायचं. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपलं Cap Cut ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं. कॅपकटचं प्रोव्हिजन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जाईल. तर कॅपकटमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो, जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन आहे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या सेक्शनमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जे काही मी बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा कॅपकटचा जो काही लोगो आहे हा तुम्हाला इथे क्लिक करून हा डिलीट करून घ्यायचा आहे. हा डिलीट केल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे, ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, खाली साईडला यायचं आहे आणि ह्याचा जो काय ऑडिओ आहे तुम्हाला ह्याचं सेपरेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला साईडला यायचं आहे आणि जो काही एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याचा जो काय ऑडिओ आहे सेपरेट झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा प्रकारे ऑडिओ सेपरेट झाल्याच्या नंतर हे जे काही प्लसचं आयकॉन आहे ह्या प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि जे काही तुमचं फोटोचं ऑप्शन आहे फोटोवरती क्लिक करून तुमचे जे कोणते फोटो असतील ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, मी जे काही फोटो आहे ते सर्व एक एक करून ॲड करून घेतो. तो फोटो ॲड झालेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. आता तुम्हाला प्रत्येक इमेज असा सिलेक्ट करायचा आहे आणि ह्याला जे काय आहे असं दोन बोटांना झूम करून घ्यायचं आहे, तुमच्या फुल स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं, असं झूम करून घ्यायचं आहे. तर सर्व फोटो मी असे झूम करून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो आपण झूम करून ॲड करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सेट केलेले आहेत. इथं तुम्हाला समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर ह्या ह्याच्या ऑडिओवरती क्लिक करायचे आहे. खाली ऑडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं बीट्सवरती येऊन जायचे आहे. बीट्समध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो, आता तुम्हाला इथे समोर यायचं आहे. इथं जी काय आपली पहिली बीट पडते हे पाहू शकता. अशा प्रकारे वरील फ्लॅश चमकली. इथं तुम्हाला यायचं आहे आणि इथं तुम्हाला ॲड बीटवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे एक बीट आपली इथं ॲड झालेली आहे. समोर यायचे, समोर पाहू शकता मित्रांनो तुमची जिथं आता दुसरी बीट पडती आहे इथं इथं यायचं, इथं येऊन तुम्हाला जे काय आपलं ॲड बीट आहे इथं ॲड बीटवरती क्लिक करायचे. इथून तुम्हाला इथं समोर एक इथं एक बीट पडते, इथं एक येऊन जायचं आहे आणि इथं तुम्हाला ॲड बीटवरती क्लिक करून घ्यायचे. इथं तीन आपल्या बीट ॲड झालेले आहेत. समोर यायचं आहे, वरी तुम्हाला फ्लॅश चमकताना दिसली की तुम्हाला इथे बीट ॲड करून घ्यायची आहे. आणि जी काय आपली लास्ट बीट इथं पडताना दिसते इथं येऊन तुम्हाला ॲड बीटवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे तुमचे सर्व बीट ॲड झालेले आहेत. राईटवरती क्लिक करायचं आहे. हा जो काही व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. डिलीट केल्याच्या नंतर सर्व फोटो आता आपल्याला इथे हे जे काय इथून ह्याची साईज कमी करून घ्यायची आहे. समोर यायची आहे, समोरच्या फोटोची साईज जी काय आहे तुम्हाला दुसऱ्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची. प्रत्येक बीटमध्ये एक एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. इथे जो काय जास्त कमी जास्त असेल तो वाढवून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे एक बीटमध्ये एक फोटो ॲड झालाच पाहिजे. तर मी सर्व फोटो एक बीटमध्ये ॲड करून घेतो. तर पाहू शकता आपले जे काही फोटो आहे सर्व ॲड झालेले आहेत. जो काही एक्स्ट्रा फोटो असेल गाण्याच्या समोरून गाण्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट कमी करून घ्यायचा. तर मित्रांनो सर्व फोटो आपले ॲड झालेले आहेत, पाहू शकता. आता सुरुवात आता तुम्हाला व्हिडिओला ट्रान्झॅक्शन ॲनिमेशन इफेक्ट लावून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती घेऊन चालतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला व्हिडिओला इथे ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे, त्यासाठी तुम्हाला दोन बटन थोडा झूम करून घ्यायचा. असा व्हिडिओ जो काय पहिला फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो कॉम्बोच्या ऑप्शनवरती यायचं आहे. कॉम्बोवरती आल्यानंतर तुम्हाला इथे स्ट्रेच अँड डिस्टोर्ट नावाचा जो काय ॲनिमेशन बघायला भेटून जाईल, हे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचे, बॅक यायचे. समोरचा हे जे काय सुरुवात समोरचे दोन दोन फोटो आहेत, दोन सेकंदाच्या समोरचा हा हा दोन फोटोला ॲनिमेशन नाही ॲनिमेशन नाही ॲड करायचा. समोरचा जो काय चौथा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक करायच्या नंतर ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे आणि जो काय कॉम्बोचा ऑप्शन आहे त्यावरती येऊन तुम्हाला झूम वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर कॉम्बो ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोवरती येऊन जे काय तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टोर्टचं डबल ॲनिमेशन दिसतं हे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचे.
समोरच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोवरती येऊन जायचं आहे आणि जे काय तुम्हाला स्लाइड अँड वेवचं ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याचं जे काय खाली समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर फोटोवरती येऊन जायचं. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे. कॉम्बोवरती क्लिक करून तुम्हाला वेव अँड स्लाईडचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर कॉम्बोवरती जायचे. कॉम्बोमध्ये येऊन तुम्हाला इथे बाउन्स टूचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती यायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोवरती येऊन जायचं आहे आणि इथे तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्टचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सर्व आपले ॲनिमेशन ॲड झालेले आहेत. तुम्हाला इथे समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आता सर्व सर्व आपल्याला ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे कॅमेऱ्याच्या ऑप्शनमध्ये हेल्थचं आणि ट्रान्झॅक्शन भेटून जाईल, हे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. राईटवरती क्लिक करायचे आहे. समोरचा जो काय ट्रान्झॅक्शन आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्येच इनहेलचं ॲनिमेशन भेटून जाईल, हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा आहे त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. ट्रान्झॅक्शनमध्ये येऊन तुम्हाला इथं पण हेच ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. हे तीन ॲनिमेशन ॲड झाल्याच्यानंतर समोरच्या फोटोवरती येऊन इथं ह्या ट्रान्झॅक्शनवरती क्लिक करायचे आहे. कॅमेऱ्यामध्ये येऊन तुम्हाला इथं शेकचं ॲनिमेशन ट्रान्झॅक्शन वगैरे भेटून जाईल, हे ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. समोर राईटवरती क्लिक करून बॅक यायचं आहे. समोरचा जो काय फोटो आहे त्या इथं ट्रान्झॅक्शनवरती येऊन जायचे आहे आणि तुम्हाला ह्याला इन्फिनिटिंगचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. इन्फिनिटिंगचं ॲनिमेशन ॲड केल्याच्यानंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. समोर जायचे. समोरच्या आणि ह्याच्यामध्ये येऊन तुम्हाला ब्लरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि तुम्हाला इथे बबल ब्लरचं ॲनिमेशन हे ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचं आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. जो काय समोरचं ट्रान्झॅक्शन आहे तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करून ब्लरमध्ये येऊन बबल ब्लरचं ॲनिमेशन इथं पण ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर जो काय समोरचा फोटो आपण हे समोरचा जो काय ट्रान्झॅक्शन आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओव्हरलीवरतीच तुम्हाला आहे ब्लॅक फेडचं ॲनिमेशन ट्रान्झॅक्शन भेटून जाईल, हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. आणि सर्व ॲनिमेशनची झिरो एसच ही स्पीड ठेवून घ्यायची आहे. राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व ॲनिमेशन ॲड झालेले आहेत मित्रांनो. सुरुवातीला येऊन जायचे आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर जे काही इफेक्टचं ऑप्शन आहे इफेक्ट्समध्ये येऊन जायचं आहे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो आता जे काय आपले हे सर्व इफेक्ट आहेत तुम्हाला इथे अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जातील. तर मित्रांनो हा जो काय पहिला इफेक्ट आहे हे तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला खाली येऊन जायचे आणि जे काही क्रोमॅटिकचा जो काही इफेक्ट आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर राईटवरती क्लिक करून ह्याची जी काही लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायची आहे. सुरुवातीला येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. खाली येऊन जायचे आणि गोटॅकचा ॲनिमेशन इफेक्ट जो काय आहे हे ॲड करून घ्यायचे. ॲड केल्याच्यानंतर याची जी काही लेंथ आहे तुम्हाला एक बीट पहिला जो काही फोटो आहे त्या फोटोपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोर यायचे. खाली जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर स्पार्कवरती क्लिक करायचे आहे. स्पार्कच्या ऑप्शनमध्ये येऊन खाली येऊन तुम्हाला इथं पण स्पार्कचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची पण लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढून घ्यायची मित्रांनो.
जो काय आपला पाचव्या नंबरच्या फोटोपाशी येऊन जायचे. पाचव्या नंबरच्या फोटोपाशी आल्यानंतर मित्रांनो खाली जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, ग्लोईंग लेसमध्ये क्लिक करून खाली येऊन जायचं आहे. खाली आल्यानंतर मशनिकलचा जो काही इफेक्ट आहे हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर याची जी काही लेंथ आहे एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची. जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. खाली जो काही इफेक्ट आहे हे पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये मश ग्लोईंग लेसमध्ये भेटून जाईल. खाली यायचं आहे आणि टोटेम फ्रेमचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर याची जी काही लेंथ आहे एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे. खाली पण हा हा पण इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच ग्लोईंग लेसच्या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. खाली यायचं आहे आणि हेल फायरचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्यानंतर याची जी काही लेंथ एक बीटपर्यंत सेट करायची. समोरच्या फोटोवरती येऊन खाली जो काही इफेक्ट आहे हे पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटून जाईल. बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे आणि ते मोडच्या ऑप्शनवरती येऊन जायचे. मोडमध्ये आल्याच्यानंतर फुल हे हे जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचं. ॲड केल्याच्यानंतर याची जी काही लेंथ एक बीटपर्यंत सेट करायची. जो काही लास्ट फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. खाली जो काही इफेक्ट आहे हे पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच भेटून जाईल. बॉडी इफेक्टमध्ये येऊन डार्कच्या ऑप्शनवरती येऊन जायचं आहे आणि तुम्हाला बोटेकचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर याची जी काही लेंथ एक बीटपर्यंत सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सर्व इफेक्ट ॲड झालेले आहेत. बॅक येऊन जायचं आहे, सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचे. मित्रांनो मी जो काही तुम्हाला शॅडो पी एन जी दिला आहे फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला शॅडो पी एन जी इथे ॲड करून घ्यायचा आहे. शॅडो पी एन जी add केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. हे तुम्हाला इथे असं मधोमध सेट करून घ्यायचं आहे. मित्रांनो मी पहिलेच ॲड करून ठेवलेला आहे तर मी हा डिलीट करून घेतो आणि तुम्हाला इथे डबल ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड ओव्हरलेवरती येऊन हा जो काही मी मला पुष्पाचा जो काही मी पी एन जी एक क्रिएट करून दिलेला आहे, मोज पी एन जी आहे, हा तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला असं झूम करून घ्यायचं आहे, थोडंसं क्रॉस करायचं आहे आणि इथे खाली त्या राईट पी एन जीच्या वर ॲड करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर तर मी हा पहिला डि डिलीट करून घेतो. तर मित्रांनो सर्व जे काही व्हिडिओ होता आपला पूर्णपणे बनून रेडी झालेला आहे. ह्या वरच्या ॲरोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ॲरोवरती क्लिक केल्याच्या नंतर हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारची मराठीमधून editing शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.